नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. खूप सारे जण आता व्हिडिओ पाहत आहेत, परंतु सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. राज्यात आता पावसाचे वातावरण आहे. अजून थोड्या वेळात एक अपडेट येणार आहे. जे सबस्क्राईब करतील त्यांना पुढील हवामान अंदाज व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यासाठी खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांचा नक्कीच फायदा होईल. पुढील व्हिडिओ त्यांना पाहायला मिळणार आहे. रात्रीसाठी आता पाहायला गेलंच तर आपल्याला जे आहे ते रात्री पावसाचा जोर खूप वाढतानाच दिसून येऊ शकतं. त्यातले त्यात विदर्भ असेल, मराठवाडा असेल. आता आपण उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातील ही परिस्थिती पाहणार आहोत. सर्वात आधी विदर्भातील पाहायला गेलंच तर विदर्भामध्ये आपल्याला जे आहे ते तुरळक ठिकाणी रात्री आपल्याला जे आहे ते थोड्या उशिरा वातावरण तयार होताना जर पाहायला मिळू शकतं. हा विदर्भातील झालं. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी तुरळक ठिकाणी पाऊस राहील. मात्र लातूर, नांदेड, बीड या भागामध्ये आपल्याला जे आहे ते काही ठिकाणी पाऊस पाहायला मिळू शकतो. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार देखील पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपापल्या पिकांची काळजी घ्यावी, एवढेच माझे म्हणणे आहे. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात जास्त काय पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. धन्यवाद.